घरोघरी अजूनही फिरतात, जातात, कार्य करतात. या धम्म चळवळीसाठी आपल्या सर्व बौद्ध बांधवांनी आपल्या परीनं जे काही दान करता येईल ते दान करत राहावं, कारण भगवान बुद्धाचा हा धम्म दानावरच आधारित आहे. असे आमचे मामा तुमच्या आमच्यातून निघून गेलेले आहेत आणि शेवटची श्रद्धांजली म्हणून माझ्या सरकाटे परिवारातर्फे मी माझी श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यानंतर आमचे मार्गदर्शक माजी जिल्हाधिकारी रमेशजी घेवंदे साहेब हे आपली श्रद्धांजली.
दाभाडे साहेबांचं काम माझ्या लग्नापासूनच सुरुवात मला माझी सुरुवात झाली. त्यांनी लग्नच माझं लावलं आणि तिथून त्यांचा माझा संबंध कायम कायम झाला. त्यांनी जे काही महाबोधी बुद्धविहार समिती जी आहे, जे महाबोधी बुद्धविहार जे एवढं मोठं बांधलं, हे त्यांच्या नेतृत्वात आमची समिती आणि आपले दानदाते त्यांच्या सहकार्यानं फार मोठं काम, विदर्भात असं एवढं मोठं बुद्धविहार कुठे नाही. शाहिरीमध्ये त्यांची काही वामनदादाची गीतं त्यांच्याकडे अशी राहिलेली होती, ठेवलेली होती, ती गीतं कुठंच प्रकाशित झाली नव्हती. तर त्यांचा तोच हे होता की वामनदादाची गीतं ही प्रकाशित झाली पाहिजे. ज्या वामनदादानं आपलं आयुष्य समर्पित केलं आंबेडकरी चळवळीला, तर तिथं आपण हे गीताचं प्रकाशन केलं पाहिजे. तर त्यांनी ते गीताचं मोठं पुस्तक काढलं, एक चांगलं सुंदर पुस्तक काढलं. पुन्हा आणखी समाजाचं चित्र पाहून पुन्हा एकच दिशा नावाचं पुन्हा एक आणखी एक मार्गदर्शक पण त्यांची स्वतःची गीतं, त्यांनी स्वतः लिहिलेली गीतं जी आहेत त्याला नाव एकच दिशा दिलेलं आहे. ते एक पुस्तक फार मोठं, त्याच्या जर वाचलं तर माणसाला प्रेरणा येते, त्यामध्ये प्रेरणा, एनर्जी सारं भरलेलं आहे. ते एक पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. समाजामध्ये त्यांचं जे आहे समाजासाठी त्यांचा प्रस्ताव आला होता मी इथं असताना, आणि पाहिल्यानंतर सर्वात चांगला प्रस्ताव त्यांचाच होता. परंतु काही कारणामुळं त्यांच्यासोबत एक दुसरा प्रस्ताव पाठवला गेला आणि पाठवल्यानंतर जो चांगला प्रस्ताव होता तो मंजूर झाला नाही आणि शासनानं तो दुसऱ्याला तो समाजभूषण पुरस्कार दिला. जरी शासनानं नाही दिला तरी ते आपल्या समाजाचे समाजभूषणच आहे. दुसरा पुरस्कार त्यांना एक धम्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे आणि धम्मभूषण पुरस्कार ही जी वटफळीची जी संस्था आहे, जी वेगवेगळ्या समाजातली जी जी माणसं कामं करतात चांगली, जी जी मानवाला मानवासारखं कसं राहिलं पाहिजे, जे मानवतेची शिकवण दिली जाते आणि जे समाजात सतत कार्य तत्पर असतात अशांना तो धम्मभूषण पुरस्कार दिला जातो आणि तो धम्मभूषण मानाचा पुरस्कार वा का दाभाडे साहेबांना मिळालेला आहे.
त्यांच्या काम करत असताना, नोकरीत असताना सुद्धा त्यांनी समाजसेवेचं काम चालू होतं. काम करत असताना घरामध्ये माणसाचं दुर्लक्ष होतं. हे घरामध्ये दुर्लक्ष जरी झालं तरी त्या ताईंनी घराची धुरा सांभाळली आणि त्यांना समाजासाठी सोडलं. खरोखर ताईसुद्धा धन्यवादास पात्र आहेत, ते अभिनंदनास पात्र आहेत. सांगायला भरपूर असते, पण बोलणाऱ्याची संख्या भरपूर आहे. ह्या ज्या गोष्टी बाहेर नव्हत्या आल्या त्या गोष्टी मी दोन तीन सांगितलेल्या आहेत. मी शेवटी दिवंगत वाका दाभाडे साहेब यांना अभिवादन करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना यावेळा मोठ्या त्याच्यातून दुःखातून बाहेर येऊ अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. जय.